हगवणे प्रकरणासंदर्भातली आणि या संदर्भातले जे वादात अडकलेले पोलीस ऑफिसर आहेत त्यांच्या संदर्भातली. jalinder supekar Amravati तुरुंगातल्या एका प्रकरणामुळे ते अडचणीत आलेले आहेत. पुण्यातील कुप्रसिद्ध सावकार नानासाहेब गायकवाड आणि त्याचा मुलगा गणेश हे दोघं हुंड्यासाठी सुनेच्या छळा प्रकरणी अमरावती तुरुंगात आहेत. त्यांच्याकडनं सुपेकरांनी गणेशची पत्नी mukta salukhe आणि सासरे deepak salukhe यांच्या सांगण्यावरून मांडवलीसाठी साडेपाचशे कोटींची मागणी केलेली असा आरोप गायकवाडांचे वकील nivritti karad केला. तशी याचिका त्यांनी मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात दाखल केली आहे. याचिकेत राष्ट्रवादीचे माजी आमदार deepak salukhe, त्यांची मुलगी आणि गणेशची पत्नी mukta salukhe, jalinder supekar, अमरावती कारागृह प्रशासन आणि राज्य सरकार यांना प्रतिवादी करण्यात आलंय. सुपेकरांनी मात्र आपल्यावरचे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत.
jalinder supekar आणि तिथले जे चिंतामणी एस पी आहेत ते त्यांच्या नातेवाईक आहेत. जे अमरावती कारागृहाच्या एस पी आहेत ते त्यांच्या नातेवाईक आहेत. विशेष कक्षामध्ये नानासाहेब गायकवाड आणि ganesh gaikwad यांना बोलवण्यात आलं आणि बोलवल्यानंतर त्यांना बा तिथे धमकावण्यात आलं की तू दीड हजार कोटीची तुझी संपत्ती आहे, तुझ्या ह्या प्रॉपर्टीसाठीच आम्ही तुला इथे विविध चार मोक्के लावलेले आहेत आणि तुला जर याच्यातून सुटका करायची असेल तर तू साडेपाचशे कोटी रुपये तू माझ्याकडे दे, मी हे सर्व प्रकरण तुला मी तिथं ह्या प्रकरणामधून मी तोडगा करतो.
तर गायकवाडांच्या वकिलांनी केलेल्या आरोपावर सुपेकरांनी काय स्पष्टीकरण दिलंय आपण तेही पाहूया. कारागृह वरिष्ठ अधिकारी म्हणून राज्यातील विविध ठिकाणच्या जेलला भेट देऊन आढावा घेणं जबाबदारी असते. अशीच भेट आम्ही एकोणीस ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये amravati jail ला दिली होती. त्यावेळी संबंधित जेल अधीक्षक यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. कारागृह सुरक्षा, बंदिवान बराकी, कारागृहातल्या स्वच्छतेची पाहणी केली. यावेळी आमचं कोणत्याही बंदिवानांसोबत बोलणं करण्याचा प्रश्नच नाही असं सुपेकरांनी म्हटलंय. तसंच कोणत्याही बंदिवानांनी आम्हाला ओळखणं, त्यांच्याशी बोलणं संविधानिक नाही. मात्र तरीही अमुक तमुक आरोपीला भेटलो, बोललो अशा खोट्या बातम्या चालवल्या जात आहेत. पैशांची मागणी केल्याचे धादांत खोटे निरर्थक आरोप बातम्यांमधून केले जात आहेत. हे सर्व आरोप केवळ आणि केवळ आमच्या बदनामीसाठी केले जात आहेत असं सुपेकरांनी आता आपली बाजू मांडताना सांगितलेलं आहे. तर नानासाहेब गायकवाड यांचे वकील nivritti karad यांनी केलेले आरोप माजी आमदार deepak salukhe यांनी मात्र फेटाळले आहेत. पाहूया.
सुपेकरांचा आमचा काहीही संबंध नाही. सुपेकर आमच्या केसमध्ये नाहीत. आमची केस आहे पोलीस स्टेशनला, सुपेकर आहे जेलचे. त्यामुळे आमचा कधी त्यांच्याशी संपर्क संबंध काय असायचं कारणच नाही. आणि गायकवाडांना जेलमध्ये बसून आता दुसरं काय करणार आहे? अशा तक्रारी करायची त्यांची जुनी सवय आहे.